आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी, साधू ऋषी मुनी यांची भूमी, प्रत्यक्ष देवी देवतांनी जन्म घेतलेली भूमी, महाराष्ट्राशी पुण्यवंत भूमी. या महाराष्ट्रामध्ये हजारो मंदिरे आहेत पुरातन, सुंदर मंदिर आहेत दगडी बांधकामाची. प्रत्यक्षात त्या ठिकाणी आजही आपला देव आहे का नाही याचं उत्तर मिळणारं मंदिर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये आपला मंगळवेढा म्हणजे संतांची भूमी आणि याच मंगळवेढ्यापासून एक सात किलोमीटर अंतरावरती माचणूर नावाचं गाव आहे भीमा नदीच्या काठावरती, आणि त्या ठिकाणी भव्य असं सिद्धेश्वराचं मंदिर आहे, म्हणजेच भगवान शिवशंकराचं. दीड ते दोन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आजही सुस्थितीत आहे. आणि हे मंदिर पाडण्यासाठी राक्षसी वृत्तीचा औरंगजेब त्या ठिकाणी आलेला होता आणि औरंगजेबानं हे मंदिर भ्रष्ट करण्यासाठी, भगवान शिवशंकराची शिवपिंड भ्रष्ट करण्यासाठी गाय कापली आणि त्या ठिकाणी मटणाचा नैवेद्य ठेवला होता आणि त्या ठिकाणी चमत्कार झाला आणि औरंगजेब हा पळून तिथून गेला. सुंदर असा प्रसंग जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पाहावं. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो, पंढरपूरपासून एकवीस किलोमीटर अंतरावर मंगळवेढा आणि मंगळवेढ्यापासून फक्त बारा किलोमीटर अंतरावरती माचणूर नावाचं गाव. आणि मित्रांनो, या माचणूर नावाच्या गावामध्ये सिद्धेश्वराचं भव्य असं मंदिर आहे. मंदिराच्या समोरून भीमा नदी वाहते, सुंदर असा देखावा. तर मित्रांनो, हे सिद्धेश्वराचं मंदिर दीड हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. कारण मित्रांनो, हे हेमाडपंथी बांधकाम आहे या मंदिराचं. मंदिराचा एक एक दगड एवढा भव्य आहे की विचार करा, दीड हजार वर्षापूर्वी क्रेन नव्हती, मग हा दगड कसा बसवला असेल? एवढे भव्य दगड मंदिराला आहेत. नुसते दगडच नाही तर कोरीव बांधकाम, इतकं सुंदर कोरीव बांधकाम की आपल्या मनाला प्रश्न पडतो की दीड हजार वर्षापूर्वी मशीन नव्हती म्हणजे हे दगड कोरले कसे असतील. मंदिराचा प्रत्येक दगडावरती कोरीव, अगदी रेखीव सुंदर अशी कला, पराक्रमाच्या खुणा त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. मंदिराचा खांब अतिशय कोरीव. मित्रांनो, संपूर्ण मंदिरच हे कोरीव बांधकाम या मंदिराचं. या मंदिराकडे जर पाहिलं तर साक्षात मित्रांनो आई तुळजाभवानीच्या मंदिरासारखी या मंदिराची प्रतिकृती आपल्याला पाहावयास मिळते. मंदिराच्या बाजूनी पूर्ण असं तटबंदी, मंदिराच्या दगडी जे प्रवेशद्वार, या प्रवेशद्वारातून आपण आत जातो आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं. सुंदर अशा दीपमाळा कोरीव सगळ्या. आणि मित्रांनो, या मंदिराची जी रचना आहे ती गर्भगृह, सभामंडप आणि मुख्य मंडप अशी ही मंदिराची रचना आहे. मंदिरात जाण्यासाठी बघा दोन दरवाजे आहेत गाभाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी. पहिला दरवाजा हा पाच फुटाचा आणि दुसरा अडीच फुटाचा आहे. मंदिराच्या आत सुंदर असं गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर आहे. आणि मित्रांनो, या गाभाऱ्यामध्ये महादेवांचं शिवलिंग. परंतु या ठिकाणचं शिवलिंग फार वेगळंच. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक शिवमंदिर आहेत, परंतु या ठिकाणचं जे शिवलिंग आहे मित्रांनो, शिवपिंड मोठी आणि वरती जे लिंग असणार आहे ते छोटे.
प्रत्यक्ष महादेव आजही विराजमान आहेत त्या ठिकाणी. या महाराष्ट्रातील कर्नाटक, आंध्र प्रदेश, लाखो लोकांचं हे आराध्य दैवत सिद्धेश्वर, लाखो लोक त्या ठिकाणी येतात. तर मित्रांनो, आपण मूळ मुद्दा पाहणार आहोत. या गावाला माचणूर हे नाव का पडलं आणि औरंगजेबाला या ठिकाणी चमत्कार झाला तरी काय? तर मित्रांनो, छत्रपती शिवरायानंतर हा महापापी औरंगजेब हे स्वराज्य घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आला. छत्रपती शंभूराजांनी याला हैराण करून सोडलं होतं. पाच लाखाची फौज होती, दोन लाख फौज जवळजवळ शंभूराजांनी कापून काढली. गद्दारीमुळं, आपल्याच लोकांच्या गद्दारीमुळं आपलं राज पकडलं गेलं, राजांचा हलाल केलं या राक्षसानं, मारलं आपल्या राजांना. परंतु या हैवानी औरंगजेबाचं स्वप्न होतं की हे स्वराज्य घ्यायचं, हा हिंदू धर्मच संपून टाकायचा, असं याचं स्वप्न होतं या राक्षसाचं. वृत्तीच राक्षसी याची. आणि या महाराष्ट्रातील मंदिरं त्यानं पाडायला चालू केलं आणि मस्जिदी बांधायला चालू केलं. ज्या गावामध्ये जाईल त्या ठिकाणचं मंदिर पाडलं जायचं आणि मस्जिद उभी केली जायची. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये अशी अनेक मस्जिदी आपण पाहतो की मंदिराच्या खुणा त्या ठिकाणी मिळतात. आणि असाच हा औरंगजेब गावाची गावं घेता घेता औरंगजेब मंगळवेढ्याच्या जवळ जाऊन पोचला. आजही पाहतो या माचणूरचा किल्ला आपला पाहावयास मिळतो. या किल्ल्यामध्ये औरंगजेब आला. मित्रांनो, ते साल होतं सोळाशे चौऱ्याण्णव ते सतराशे एक पर्यंत औरंगजेब या ठिकाणी होता. हजारो सैन्य त्याचं होतं आणि त्यांना त्याची नजर गेली भीमा नदीच्या काठी असणारं सिद्धेश्वराच्या मंदिराकडे नजर गेली या पाप्याची. याला वाटलं हे सुंदर भव्य मंदिर आहे, उद्ध्वस्त करून टाका म्हणजे लोकांची श्रद्धा कमी होईल. या पाप्यानं मंदिर पाहिलं आणि आपल्या सैन्यांना आदेश दिला की हे मंदिर पाडून टाका, हे शिवलिंग फोडून टाका, या राक्षसानं सांगितलं. औरंगजेबाचा आदेश, हजारो सैन्य नंग्या तलवारी हातात घेऊन घोड्यावर स्वार होऊन वाऱ्याच्या वेगानं सिद्धेश्वराच्या मंदिराकडे सैन्य निघालं. जवळ येतास सिद्धेश्वर म्हणजे प्रत्यक्षात महादेव, ज्यानं अखंड विश्व निर्माण केलं ते महादेव आहेत. जवळ सैन्य येताच हजारो मधमाशा, हजारो भुंगे वाऱ्याच्या वेगानं सैन्यावरती तुटून पडले. सैन्यांचे डोळे फोडायला लागले, चावायला लागले. हजारो सैन्य मुघल जीव वाचवण्यासाठी मंदिराच्या जवळ गेलं नाही, बाहेर पळून गेले माघारी. औरंगजेबाला सांगितलं, जहापना, मंदिरात चमत्कार घडतोय, हजारो माशा आमच्या पाठीमागे लागल्या, जीव वाचून पळून निघून आला. औरंगजेबाला खोटं वाटलं, कुठला देव काय, हा राक्षसी वृत्तीचा माणूस हाय का देवाला मानणारो? ही राक्षसी वृत्ती आजही आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राक्षसी वृत्ती आहे. आणि औरंगजेबानं ठरवलं की सिद्धेश्वराचं मंदिरच भ्रष्ट करून टाकायचं, महादेवालाच भ्रष्ट करून टाकायचं. या राक्षसी वृत्तीच्या औरंगजेबानं गाय कापली हो. गाय कापून गाईचं गोमांस एका ताटामध्ये घेतलं.
आणि शिव मंदिरामध्ये नैवेद्य म्हणून पाठवलं या राक्षसानं. आणि हे गोमांस घेऊन त्याचा जो माणूस आहे या सिद्धेश्वराच्या मंदिरात आला आणि हे ताट महादेवांच्या पिंडीसमोर मांडलं. आणि या ताटावरचा रुमाल काढताच त्या ठिकाणी या गोमांसाची सुंदर अशी पांढरी फुलं तयार झाली हो. चाट पडले सगळे सैनिक. आणि म्हणूनच मित्रांनो, या मांसाचा नूर त्या ठिकाणी पलटल्यामुळं हे ठिकाण मांसनूर म्हणून पहिलं नाव होतं त्याला, आणि नंतर या शब्दाचा अपभ्रंश झाला म्हणून या गावाला नाव माचणूर पडलं हो. हा सगळा चमत्कार औरंगजेबाला समजला. औरंगजेबाच्या सैन्यानं काही मंदिराची थोडीशी नासधूस केली होती. त्या ठिकाणी भय वाटलं या राक्षसाला आणि त्यानं त्या मंदिराला चारशे रुपये आणि सहा रुपये असं वर्षात म्हणजे मंदिराची भरपाई म्हणून त्यांनी त्या ठिकाणी देण्याचं कबूल केलं. विचार करा, एका राक्षसालाही त्या ठिकाणी देव दिसला, अशी ह्या औरंगजेबाची वृत्ती होती. असं हे सुंदर भव्य मंदिर मित्रांनो आजही सुस्थितीत आहे. mahashivratri आणि shravan महिन्यात लाखो लोक महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, आंध्र प्रदेशातून त्या ठिकाणी येतात भगवान शिवशंकराच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. मित्रांनो, जर भक्ती केली तर देव आजही, देव कुठं गेला नाही, लक्षात ठेवा, देव आज सुद्धा आहे. देव हा भक्तीचा भुकेला आहे, त्याला दुसरं काही लागत नाही हो. तर मित्रांनो, या मंदिराला जवळजवळ बावन्न एकर जमीन होती बघा या मंदिराला. आणि ज्यावेळेला उजनी धरण झालं त्यावेळेला या मंदिरातील बावीस एकर जमीन मंदिराची या धरणामध्ये गेली आणि आजही पाहतो आपण तीस एकर जमीन या मंदिराची ही इनाम दिलेली जमीन होती. तर मित्रांनो, या ठिकाणी मंदिराची जी पूजा अर्चेचं काम आहे ब्रह्मपुरीतील गुरव आळीपाळीने करतात. आजही आपण त्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहिलावर चढून तर सुंदर निसर्गरम्य परिसर आहे, अतिशय निसर्गरम्य. आणि या मंदिराच्या परिसरात शेकडो वर्षापूर्वीच एक झाड आहे भव्य असं, संपूर्ण मंदिरामध्ये सावली तिथं झाड आजही त्या ठिकाणी. मित्रांनो, पुरावा म्हणून आपल्याला सांगतो, आजही भीमा नदीच्या पलीकडं बेगमपूर नावाचं गाव आहे आणि या बेगमपूरच्या ठिकाणी औरंगजेबाची मुलगी मेली होती, त्याची कबर आजही त्या ठिकाणी त्या मुलीची बघा. औरंगजेब त्या ठिकाणी आला होता. हजारो वर्षाचा काळ जरी गेला तर मंदिर अजून तशीच आपली पुरावा म्हणून हिंदू धर्माची ताकद, हिंदू धर्माच्या विचारांची ताकद. म्हणून मित्रांनो, हैवानी वृत्ती या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये तयार व्हायला लागली आता. आणि या हैवानी वृत्तीला ठेचून मारायचं असेल तर मित्रांनो, हिंदू लोकांनी आपल्या संघटित राहिलं पाहिजे. कारण हिंदूंचेच विचार या संपूर्ण विश्वाला चांगलं जीवन जगावं कसं हे दाखवू शकतात. हिंदूंचेच विचार फक्त, दया, क्षमा, शांती ही हिंदूंच्याकडे. म्हणून मित्रांनो, संघटित राहा, हिंदू धर्माला माना, अंधश्रद्धा अजिबात म्हणू नका. कारण भक्ती ही अंधश्रद्धा नाही, एक सकारात्मक. गावागावातील मंदिर असतात त्याचा जीर्णोद्धार आपण करा. सगळ्या तरुण मित्रांनी संघटित होऊन माणसांनी, कारण आपली मंदिरं उभी असतील ते एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला त्या ठिकाणी मिळेल लढण्यासाठी. ज्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं ते सुद्धा देवाला मानत होते. आई तुळजाभवानी, जेजुरीचा खंडेराया जात होते आणि मगच लढायला जायचे.
देवाची आज्ञा घेऊन. विचार करा मित्रांनो, या मंदिराचं अजून एक रहस्य म्हणजे या मंदिराच्या समोर असलेला घाट, नदीकाठचा सुंदर असं दगडी बांधकाम. आणि हा जो घाट आहे देवी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला घाट आहे. आणि या नदीमध्ये असलेलं जटाशंकराचं सुंदर असं मंदिर आजही आपला पाहावयास मिळतं. हे मंदिर पाण्यामध्ये जातं. तर मित्रांनो, ही सुंदर अशी माहिती जर आवडली असेल आपल्याला तर एक चॅनलला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण नवनवीन असे व्हिडिओ पाहण्यासाठी, सत्य व्हिडिओ जाणण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सुंदर असा हा औरंगजेबाचा प्रसंग आहे, तो आपल्या घरातील लहान मुलांना आजी आजोबांनी गोष्टी नक्की सांगा. मुलांचा विश्वास वाढेल आपल्या हिंदू धर्मावरती, देवांच्या. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा आणि ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. आपल्या गावामध्ये असं मंदिर असेल तर त्या मंदिराची माहिती आम्हाला पुरवा, आम्ही त्याचा व्हिडिओ नक्की तयार करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.